Hi student, तर Bhavna Jadhav classes या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर बघा, लास्ट व्हिडिओमध्ये आपण प्रॉब्लेम नंबर 5 पाहिलेला होता. तर आज आपण problem number 6 advance accounting hotel business management यामधील 6वा प्रॉब्लेम आज आपण पाहणार आहोत. तर बघा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना व्हिडिओ शेअर करा. तर बघा, अशा पद्धतीचे आपण खूप सारे प्रॉब्लेम पाहिलेले आहेत, 5 प्रॉब्लेम पाहिलेले आहेत. कोणत्या अकाउंटमध्ये कोणत्या प्रॉब्लेममध्ये तुम्हाला ट्रेडिंग अकाउंट ओपन करायचं आहे ते तुम्हाला मी सांगितलेलं आहे. तर बघा, आजचा problem number 6, following balance obtained ledger of Ajanta hotel 31 March 2018. तर पर्टिक्युलर्स दिलेला आहे, रुपीज दिलेला आहे. तर आपण डायरेक्ट मी एक एक आयटम वाचून मी तुम्हाला कोणता इफेक्ट कुठं, कोणता आयटम कुठे जाणार आहे तर मी तुम्हाला लगेच सांगणार आहे. तर तुम्ही लगेच फॉर्मॅट प्रिपेअर करून घ्या प्रॉफिट अँड लॉसचा आणि बॅलन्स शीटचा. अशा पद्धतीने फॉर्मॅट आखून घ्या जेणेकरून तुम्हाला लिहिताना सोपं जाईल. तर फॉर्मॅट आखत असताना बघा, पहिल्यांदा तुम्हाला in the books of Ajanta hotel profit and loss account for the year ended 31 March 2018 अशा प्रकारे तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर पर्टिक्युलर्स अमाऊंट हा आपला प्रॉफिट अँड लॉसचा फॉर्मॅट तुम्हाला प्रिपेअर करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर बॅलन्स शीट आहे. बॅलन्स शीटमध्ये liabilities asset amount, liabilities amount, asset amount अशा पद्धतीने तुम्हाला बॅलन्स शीट आखून घ्यायची आहे. तर बघा, तुमचा पहिला आयटम आहे कॅपिटल. तर कॅपिटल किती दिलेलं आहे तर 1,50,000. तर हे कुठे जाईल तर शेअर कॅपिटलमध्ये 1,50,000 बॅलन्स शीटच्या लायबिलिटी साईडला तुम्हाला हे कॅपिटल लिहून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर दुसरं दिलेलं आहे फ्री होल्ड प्रॉपर्टी. तर फ्री होल्ड प्रॉपर्टी ही काय आहे तर फ्री होल्ड प्रॉपर्टी ही आपल्या बिझनेसची असेट आहे. त्यामुळे फिक्स्ड असेटमध्ये फ्री होल्ड प्रॉपर्टी तुम्हाला 1 लाख लिहून घ्यायची आहे. त्याच्यानंतर चायना अँड ग्लास फर्निचर हे काय आहे तर आपल्या बिझनेसची असेट आहे. त्यामुळे चायना अँड ग्लास फर्निचर हे दोन्ही तुम्हाला लिहून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर दिलेलं आहे ड्रॉइंग्स. तर ड्रॉइंग्स आपण कुठे घेत असतो तर ड्रॉइंग्स हे आपण नेट प्रॉफिटमधून लेस करत असतो. तर हे ड्रॉइंग तुम्हाला इनर कॉलमला रिझर्व अँड सरप्लसच्या खाली नेट प्रॉफिट लिहून त्याच्या खाली तुम्हाला ड्रॉइंग लिहायचे आहेत. ड्रॉइंग किती आहे तर 2500 हे ड्रॉइंग्स दिलेले आहेत, तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. त्याच्यानंतर दिलेलं आहे वेजेस अँड सॅलरी. तर वेजेस अँड सॅलरी 40,000, तर हे कुठे येणार तर प्रॉफिट अँड लॉसच्या डेबिट साईडला वेजेस अँड सॅलरी इनर कॉलमला याची तुम्हाला अमाऊंट लिहून घ्यायची आहे 40,000, कारण याच्यावरती पुढे आपल्याला ॲडजस्टमेंट विचारलेली आहे.
त्यानंतर रेंट अँड इन्शुरन्स हे तुमचं प्रॉफिट अँड लॉसच्या डेबिट साईडला रेंट अँड इन्शुरन्सवरती सुद्धा तुम्हाला ॲडजस्टमेंट सांगितलेली आहे, ते तुम्हाला इथे लिहून घ्यायचे आहे 12,500. त्यानंतर लॉन्ड्री, लिनेन अँड बेडिंग, त्याचबरोबर तुम्हाला लॉन्ड्री घ्यायचे आहे 10,000. तर हे लॉन्ड्री कुठे घ्यायचं आहे तर प्रॉफिट अँड लॉसच्या डेबिट साईडला लॉन्ड्री, सॉरी हां बरोबर आहे. तर बघा लॉन्ड्री हे तुमचे 4,000 दिलेले आहेत, तर हे तुमचे जाईल प्रॉफिट अँड लॉसच्या डेबिट साईडला 4,000. त्याच्यानंतर आहे लिनेन अँड बेडिंग, तर हे काय आहे तर असेट आहे, त्यामुळे तुम्हाला बॅलन्स शीटच्या असेट साईडला लिनेन अँड बेडिंग लिहून घ्यायचं आहे. त्यानंतर इलेक्ट्रिसिटी जनरल एक्सपेन्सेस हे तुमचे एक्सपेन्सेस आहेत, त्यामुळे एक्सपेन्सेस आपण प्रॉफिट अँड लॉसच्या डेबिट साईडला लिहित असतो. तर बघा टू इलेक्ट्रिसिटी आणि टू जनरल एक्सपेन्सेस हे आपण लिहून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर व्हिजिटर्स अकाउंट आणि सन्ड्री क्रेडिटर्स, तर व्हिजिटर्स अकाउंट हे काय आहे तर आपले करंट असेट आहे, त्यामुळे करंट असेटमध्ये व्हिजिटर्स अकाउंट 5,000 तर हे घ्यायचे आहे. त्याच्यानंतर यस क्रेडिटर्स म्हणजे सन्ड्री क्रेडिटर्स कुठे आहे, कुठे घेतो आपण तर करंट लायबिलिटीमध्ये सन्ड्री क्रेडिटर्स 7,500 हे लिहून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर बघा, त्याच्यानंतर तुम्हाला ओपनिंग स्टॉक दिलेला आहे, परचेस दिलेला आहे आणि सेल्स दिलेला आहे. मी तुम्हाला ओपनिंग स्टॉक, परचेस आणि क्लोजिंग स्टॉक आपल्याला जर दिलेला असेल तर टू मटेरियल आपल्याला काढायचं आहे. तर बघा हे जे मटेरियल आहे तुम्हाला इथे स्टार्टिंगला लिहायचं आहे इथे. तर टू मटेरियल्स बघा, liquors, cigarettes, pro and store, coal, cash at bank. तर कॅश ॲट बँक हे आपल्याला ॲज it is हे आपली करंट असेट आहे, त्यामुळे कॅश ॲट बँक तुम्हाला 26,000 इथे लिहून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर बघा opening stock liquors, cigar, pro and store and coal या चारीचं ओपनिंग स्टॉक तुम्हाला दिलेला आहे. तर ओपनिंग स्टॉक तुम्हाला कुठे लिहायचा आहे तर प्रॉफिट अँड लॉसमध्ये तुम्हाला liquors, cigarettes, pro and store and coal इथे तुम्हाला ही अमाऊंट न घेता तुम्हाला काय करायचं आहे तर मटेरियल कन्झ्युमडचा फॉर्म्युला वापरून तुम्हाला हे काढायचं आहे. तर बघा वर्किंग नोटमध्ये घ्या, लिकर्स आहेत ओपनिंग स्टॉकचे 20,000, कायगारेटचे 500, प्रो अँड स्टोअरचे आहेत 4,000, कोलचे आहेत 1,000. यामध्ये प्लस परचेस, तर परचेसमध्ये बघा प्रो अँड स्टोअर दिलेला आहे 10,000, लिकर्स आहेत 15,000, कायगारेट्स आहेत 1,000, कोल आहेत 5,000. तर हे तुम्हाला इथे लिहून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथे मायनस क्लोजिंग स्टॉक, तर बघा आपल्याला क्लोजिंग स्टॉक किती दिलेला आहे तर बघा, ॲडजस्टमेंटमध्ये याचा क्लोजिंग स्टॉक दिलेला आहे, लिकर्सचा आहे, तर इथे प्रे अँड स्टोअरचा आहे 5,000, लिकर्सचा आहे 7,500, कोलचा आहे 250. तर हे तुम्हाला इथे लिहायचं आहे. त्यानंतर कोलचा आहे 1,500. तर हे अशा पद्धतीने लिहून घ्यायचं आहे. Opening stock plus purchase minus closing stock हे आपलं आलेलं आहे आन्सर. तर हे आन्सर तुम्हाला इथे टू मटेरियल्सच्या खाली लिकर्स आहेत 27,500, कायगा रेट्स आलेले आहेत 12,000, सॉरी 1,250 आणि प्रो स्टोअर आहेत 9,000 आणि कोल आहेत 4,500. अशा पद्धतीने तुम्हाला मटेरियल लिहून घ्यायचं आहे. आणि याचा सेकंड इफेक्ट कुठे करायचा आहे, तर मी तुम्हाला प्रत्येक वेळी सांगत आलेली आहे. तर याचा सेकंड इफेक्ट आपण करंट असेटमध्ये क्लोजिंग बॅलन्स म्हणजेच क्लोजिंग स्टॉक म्हणून घेत असतो. तर या इथे घेत असताना कोणते अमाऊंट घ्यायचे आहेत, जो तुमच्या क्लोजिंगच्या अमाऊंट आहेत 7,500, 250, 5,000, 1,500, तर याची पूर्ण टोटल ही तुमचं क्लोजिंग स्टॉक असेल. तर ह्याची पूर्ण टोटल येते 14,250. तर ही तुम्हाला इथे करंट असेटमध्ये लिहून घ्यायची आहे. त्याच्यानंतर बघा, तुम्हाला प्रॉब्लेममध्ये सांगितलेलं आहे, प्रॉब्लेममध्ये तुम्हाला सेल्स दिलेले आहेत. तर food, beverage, liquors, cigarettes, rent room, rooms, rent from rooms, repair and renewal of premises. तर हे कुठे लिहित असतो, तर प्रॉफिट अँड लॉसच्या क्रेडिट साईटला बाय सेल्स म्हणून food, beverage, liquors, cigarettes and room आणि रूम हे आपण 1 लाखापर्यंतचं हे जे सेल्स आहेत तर हे तुम्हाला क्रेडिट साईटला लिहून घ्यायचं आहे. आणि जे तुमचं repairs and renewal of premises आहेत तर हे प्रिमायसेस आपले एक्सपेन्सेस आहेत, त्यामुळे तुम्ही प्रॉफिट अँड लॉसच्या डेबिट साईटला प्रिमायसेस 10,000 लिहून घ्यायचे आहे. त्यानंतर दिलेलं आहे डिप्रिसिएशन. बघा, प्रिमायसेसचं डिप्रिसिएशन आहे फर्निचरचं, glass and china and plates, linen. तर हे तुम्हाला चारीचं डिप्रिसिएशन तुम्हाला प्लस करायचं आहे आणि तुम्हाला इथे फायनल त्याची अमाऊंट 15,000 घ्यायची आहे. त्यानंतर दिलेलं आहे कॅश इन हँड. तर कॅश इन हँड काय आहे, तर आपली करंट असेट आहे. तर करंट असेटमध्ये तुम्हाला कॅश इन हँड 5,000, तर हे तुम्हाला लिहून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने हे आपण पूर्ण पाहिलेलं आहे. यात काही अडचण असेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकतात. तर बघा, यानंतर आपण याच्या ॲडजस्टमेंट अभ्यासणार आहोत. तर बघा, ॲडजस्टमेंट फर्स्ट.
स्टॉक जो आहे तर तो आपण घेतलेला आहे ऑलरेडी. त्यानंतर सेकंड ॲडजस्टमेंट काय म्हणते बघा, तर a sum of ₹5,000 representing accommodation ₹1,000 represent Jito proprietor. तर त्याने त्याच्या निवासासाठी प्रोप्रायटरकडून राहण्यासाठी घेतलेली जी काही जागा होती, तर बघा ती तुम्हाला अ सम म्हणजेच 5,000 तुम्हाला रिप्रेझेंटिंग अकोमोडेशनसाठी आणि 4,000 रिप्रेझेंट प्रोप्रायटरसाठी. तर हे कुठे लिहिणार आपण? तर प्रॉफिट अँड लॉसच्या क्रेडिट साईडला बाय प्रोप्रायटर अँड मील हे 4,000 घेतले. त्याच्यानंतर बाय अकोमोडेशन 5,000. तर या दोन्हीची टोटल, याचा सेकंड इफेक्ट कुठे घेणार? तर 5 आणि 4 9,000. तर हे आपले मील्सचे 9,000 तुम्हाला या ड्रॉइंगमधून लेस करायचे आहेत. तर इथे तुम्हाला 9,000 लिहून घ्यायचं आहे. त्यानंतर तिसरी ॲडजस्टमेंट आहे इन्शुरन्स पेड इन ॲडव्हान्स 500. तर इन्शुरन्स जे आहेत तर ते तुम्हाला रेंट अँड इन्शुरन्समधून लेस इन्शुरन्स पेड, बघा लेस इन्शुरन्स पेड इथे तुम्हाला नाव घ्यायचं आहे आणि 500 लिहून 12,500 मायनस 500 केल्यानंतर आउटरला किंमत येईल 12,000. तर याचा सेकंड इफेक्ट तुम्हाला कुठे दाखवायचा आहे? तर हे जे तुमचे 500 आहेत तर ते तुम्हाला करंट लायबिलिटीमध्ये आउटस्टँडिंग इन्शुरन्स पेड, सॉरी, तुम्हाला याचा सेकंड इफेक्ट कुठे जाईल? तर बॅलन्स शीटमध्ये असेट साईटला प्रीपेड इन्शुरन्स, कारण आपण पेड केलेले आहेत म्हणून प्रीपेड इन्शुरन्स कुठे जातील? तर असेट साईटला हे 500 रुपये तुम्हाला लिहून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर चौथी ॲडजस्टमेंट आहे आउटस्टँडिंग सॅलरी ₹2,500. तर आउटस्टँडिंग सॅलरी आपण काय करत असतो? तर सॅलरीमध्ये ॲड करत असतो. तर बघा, आपण प्रॉब्लेम सोडवत असताना सॅलरीची अमाऊंट इनर कॉलमला घेतलेली होती. यामध्ये तुम्हाला ॲड आउटस्टँडिंग सॅलरी घ्यायची आहे 2,500. 2,500 ॲड करून आउटरला 42,500 ही तुमची सॅलरी घ्यायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला ॲडजस्टमेंट पूर्ण सोडून घ्यायचे आहेत. आणि याचा सेकंड इफेक्ट कुठे होईल? तर बॅलन्स शीटमध्ये लॅबिलिटीला आउटस्टँडिंग सॅलरी करंट लॅबिलिटीच्या खाली तुम्हाला 250, 2,500 हे तुम्हाला लिहून घ्यायचे आहेत आउटस्टँडिंग सॅलरीचे. बघा, इथे तुम्हाला स्क्रीनवरती प्रॉब्लेमचा आन्सरसुद्धा दिसत असेल तर याचा फोटो काढून घेऊ शकतात किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी टेलिग्राम चॅनेलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही व्यवस्थित प्रॉब्लेम डाउनलोड करून लिहून घेऊ शकतात.
त्यानंतर आपल्याला हे क्लोज करायचं आहे. तर बघा, प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या डेबिट आणि क्रेडिट साईडची टोटल करा पूर्ण. तर पूर्ण क्रेडिट साईडची टोटल येते 1,85,500 आणि डेबिट साईडची टोटल करा आणि टोटल करून या मोठ्या म्हणजे क्रेडिट साईडच्या टोटलमधून लेस करा, तुम्हाला भेटेल नेट प्रॉफिट. तर नेट प्रॉफिट किती आलेलं आहे? 47,250. तर हे कुठं ट्रान्सफर करायचं आहे? तर बॅलन्स शीटमध्ये रिझर्व अँड सरप्लस यामध्ये तुम्हाला नेट प्रॉफिट 47,250 इनर कॉलमला घ्यायचे आहे. याच्यातून मी तुम्हाला सांगितलेलं होतं ड्रॉइंग लेस करायचे आहे. ड्रॉइंग आहे 2,500 आणि याच्यामधून तुम्हाला मिलचे सुद्धा लेस करायचे आहेत 9,000. 47,250मधून 9,000 आणि 2,500 लेस करून तुम्हाला रिझर्व अँड सरप्लस भेटेल 35,750. अशा पद्धतीने तुम्हाला रिझर्व अँड सरप्लस काढून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला बॅलन्स शीटमध्ये लायबिलिटी आणि असेट साईडची दोन्हीची टोटल करायची आहे. बघा किती येते, तुम्हीसुद्धा प्रॉब्लेम सोडून बघा, काही अडचण वाटली तर कमेंट करा. तर बघा, एकूण 1,95,750 ही लायबिलिटीची आणि 1,95,750 ही असेटची टोटल येते. तर दोन्ही टोटल तुमच्या सारख्या आले पाहिजे तरच तुमचा प्रॉब्लेम बरोबर आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हॉटेल बिझनेस अकाउंटिंगचे प्रॉब्लेम सोडवायचे आहे. अतिशय सोप्या पद्धतीने प्रॉब्लेम आहेत आणि मी तुम्हाला व्यवस्थित समजून सांगितलेलं आहे. जरी तुम्हाला समजलं नसेल तर तुम्ही विचारू शकतात कुठे तुम्हाला अडचण आलेली आहे. तर अजूनही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण प्रॉब्लेम नंबर 7 हा स्टार्ट करणार आहोत. धन्यवाद.